कूद करू शकतात ते करायचं.
आणि ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक पटकावणाऱ्या भारताच्या नीरज चोप्रानं पुन्हा एक नवा विक्रम केलाय.
Their middle and long distance running.
फिनलँडमधील कुओर्ता गेम्समध्ये त्यानं भालाफेक करत सुवर्णपदक जिंकलंय.
Now Chopra, he opened with a fabulous effort.
नीरजनं 86.69 metre दूर भालाफेक करत ही कामगिरी केली आहे.
Did Chopra 89 of javelin throwing. How the Finns love their middle and long distance running.
त्यानं पहिल्याच प्रयत्नात 86.69 मीटरचा थ्रो केलाय.
Now Chopra, he opened with a fabulous effort.
तर वर्ल्ड चॅम्पियन Anderson पीटर्सनं 84.75 मीटरसह bronze मेडलची कमाई केली आहे.
Did Chopra 89 of javelin throwing. How the Finns love their middle and long distance running.
दरम्यान ही स्पर्धा जिंकणारा नीरज हा पहिला भारतीय ठरला असून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जातोय.
Now Chopra, he opened with a fabulous effort. Did Chopra 89 of javelin throwing. How the Finns love their middle and long distance running. Now.
नेहमी चर्चेत असणारा समृद्धी मार्ग पुन्हा एकदा चर्चेत आलाय. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील असेगाव ते वर्धा दरम्यान उद्घाटनाआधीच दोन हरणांनी समृद्धी महामार्गावरती पैज लावल्याचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. समृद्धीवर जणू काही हरणांची रेस लागली आहे असा हा व्हिडिओ आहे. महामार्गावर जंगली प्राणी येऊ नयेत यासाठी दुतर्फा 15 फूट उंच संरक्षक भिंत बांधण्यात आली आहे. तरीही हे दोन हरिण महामार्गावर आले तरी कसे असा सवाल उपस्थित होतोय. तसंच समृद्धी महामार्गावरून होणाऱ्या प्रवासाच्या सुरक्षेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आणि या बातम्यांसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली.